कसा वाटला हा कुर्ता आहे? आता पुढं बघा व्हिडिओमध्ये, तुम्हाला समजेल. हे padded ब्लाऊज आहे प्रिन्सेस. इतका मोठा गळा मला वाटत नाही कुणी घातला आहे. कटिंग आणि स्टिचिंग आहे. कसं मी प्रश्न शिवून परफेक्ट झाले. हे जे कटिंग आणि स्टिचिंग आणि इंटरलॉक हे पूर्ण व्हिडिओ आहे. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आता फौजी साहेब चालले ड्युटीवर आणि माझी चालली रुटीन आणि हो का चाललेत. तर मला बाय केलं, आम्ही खूप हसलो, मज्जा केली <laughs> त्यांच्यासोबत थोडीशी मी आणि गेले ड्युटीवर. मला म्हणतात, लाईट बंद कर. मी केली लाईट बंद आणि चहा थोडा घेतला असं, कारण गुळाचा चहा बनवला आणि घेतलं, कारण विद्याताईने सांगितलं तसंच मी केलं. चला, भाजी बनवलेली आहे अशी सुकी भाजी, पालक आलू, म्हणजे बटाटा आणि पालक मिक्स, जसं वांग्याचं भरीत असतं ना तसंच सेम. आणि आत्ताशी फोडणी दिलेली आहे आणि गायू सोनू झोपलेली आहेत. घरातली कामं करून घेते आणि हे जे स्वेटर वगैरे आहेत, कपडे वगैरे बघून घेते. चला, घरातली सर्व कामं झाली. आता आंघोळ करून आले मी, सर्व झालेले आहेत कामं. पिलू आली शाळेतून आणि कटिंग करायला घेते ड्रेस. आणि हे आहे माझा व्हिडिओ टाकला आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल. तर ह्यो आहे 2.5 मीटर कपडा. आपल्याला 46 उंचीचा टॉप बनवायचा आहे. त्या मापाने मी इथं का नाही आणि 38 38 छाती आहे, कंबर आहे 32 आणि हिप आहे 39, बाजू आहे 16. आणि हे असं मी लेंथची हे ठेवलेलं आहे पूर्ण, म्हणजे हे जे माप घेतलेत लिहून, मग त्या पद्धतीने डबल फोल्ड करून कपडा घेतलेला आहे इथं टॉप कटिंग करण्यासाठी. कारण हे आहे मार्बल, ते म्हणत नाहीत का, फॅब्रिक थोडंसं थोडंसं हलवलं की झालं तिरका. मग डबल फोल्डवर मी हे केलेलं आहे आणि माप परफेक्ट टाकलेत. ही अशी कुर्ती आपण कटिंग केली ना, हे का टक्स बघू शकता, हे चॉक थोडंसं का नाही त्याच कलरचे दिसायला लागलेत. तर तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल. पण पुढं कुर्ती कशी स्टिचिंग झाली हे नक्की बघा. तर बघू शकता, मी कटिंग करून घेतलेलं आहे ह्या टॉपला. आणि ह्याच्यानंतर बघा, हे तर दोन तीन मी दोन जागी हे लावलेत, कट लावलेत, कारण ती हिपचं कट सीट घेरचं फिटिंग आहे आणि ती कंबरचं आणि होतं बाबा डबल आहे. आता मी पुढचा फ्रंट पार्ट कटिंग केला नाही, बॅक पार्ट होता. तर असा मी गोल गळा केला आहे. त्याच्या आधी गायू पिलून मला आवाज दिला, पाऊस झाला आहे मम्मी, पाऊस झाला आहे. मग भाग बाहेर बघा, असं वातावरण आहे. गायू का नाही हे तर टँक पिते, ठीक आहे. आणि मला कशी फसवते खूप सारं म्हणते. बघा, हवा कसली तेज चालू आहे. पिलूला म्हटलं, कचऱ्याची बकेट इकडं आण बाळा. पिलून <laughs> ठेवलं आणि त्यानंतर गायू येते. गायू राणी म्हणती, मम्मी, मैं तो चाय पी रही हूँ, चाय. आणि म्हणजे मम्मी आता मना करते ना टँक प्यायला. थंड वातावरण आहे, खूप थंड आहे. त्याच्यानंतर का नाही दरवाजात हे स्टँड म्हटलं ओढून घ्यावं, कपड्याचं स्टँड जरा ओलं ही होईल ना पाण्यात. आणि कपडे काढून घेतलेले आहे, पिलून पलून सर्व केलेलं आहेत कामं. आणि बघा कसली हवा चालू आहे आणि थंड वातावरण आहे एकदम. आणि कपडा पडला बघा वरचीचा शेजारणीचा तो का. तर ही आमची गेस्ट रूम आहे. गेस्ट येतात, त्यांना माहीत नसेल ते आपले झोपले असतील, थकून भागून येते फिरून. बघा गाई कशी म्हणते, टँक पिरून टँक पिरून. आणि नाही चाय पिरी म्हणते ना, आता टँक दिलं आहे पिल्लूनं. तर कुठला आहे काय माहीत, कुठला फ्लेवर घेतला आहे, लिंबूचा घेतला आहे, कुठला घेतला आहे. तर ती रूम आमची उघडीच आहे आणि समोरचं गेस्ट रूम आहे एक बिल्डिंगमध्ये. आणि त्यामुळे ना आता का नाही हे बघा ती आता विचार करते. तर चला आता स्टिचिंग करणार आहे. कपडे खूप सारे या लागलेत, खूप सारे आलेत. तर आता मी काय केलं आहे इथं जसं की ड्रेस वगैरे सगळं शिवून घेतलेलं आहे. कसा शिवला आहे हे तुम्हाला मी नक्की दाखवते. आणि इथं आहे माझं जसे की 3 आहेत, तर 3 ड्रेस शिवलेले आहेत मी त्यांचेच. तर इथं बघा गायू Johnny Johnny yes papa, eating sugar no papa असे इथं पोहे म्हणत आहे. त्याच्यानंतर चला आता माझे स्टिचिंग झालेले आहेत तिन्ही पण त्यांचे कपडे. त्याच्यानंतर बघा ह्यांना काय करायचं आहे, इंटरलॉक. इंटरलॉक करायच्या आधी का नाही टॉपची समोरचा गळा 9 आहे, 9 माहिती आहे का ह्या टॉपचा. तर मुलगी आहे ही, माझ्या एवढी हायटेड आहे म्हणते ती बाई म्हणत होती. आणि मग मी इंटरलॉक करायच्या आधी साईडचं असं आहे ना एकसारखं करून कपडे घ्यावे लागतात. गायू नाचते, पिलू नाचते. आणि हे तर आपली पंजाबी कुर्ती एकदम झकास बनवून रेडी आहे. आणि तिनं मला सांगितलं घालून तू दाखव, तर चला आपण घालून पण बघूया. तर मी एकसारखं इथं कटिंग करून घेत आहे कपड्याला, कारण इंटरलॉक केल्यानंतर धागे का नाही एकसारखे इंटरलॉक व्हायला पाहिजे, म्हणून मी इथं सगळेच परफेक्ट कटिंग करून घेतले. आता राहिला ब्लाऊज. ब्लाऊज आहे प्रिन्सेस, तर प्रिन्सेस ब्लाऊज पॅडेड आहे. <clears throat> Padded blouse, समोरचा गळा आहे 9, ठीक आहे, तुम्ही बघू शकता पान गळा आहे. चला आता इंटरलॉक करायचा आहे आपल्याला. इंटरलॉक करताना धागा लावून घेते. आता मशन्या खूप मी भारीतल्या घेतल्या, त्यामुळं का नाही काही प्रॉब्लेम नाही. ही फक्त मशीन मी आता ठेवलेली आहे. ही तर मी थ्रेड ही करत आहे धागा, हे का बॉबिन भरून घेतली व्हाईट कलरचा इंटरलॉकसाठी. आणि दोन्ही पण मशन्या आता मी का नाही 2-3 आहेत माझ्यापाशी, जे पण येतात आम्हाला एक तरी दे की, पण नाही द्यायचं, कारण आपली राजश्री दुसऱ्या मशनीवर माझ्या शिकली ना. तर बघा बोलत बोलत मी इंटरलॉक पण करत आहे. तर इंटरलॉक केल्यानंतर कपडे खूप चांगले राहतात माहिती आहे का. शेवटची शिलाई असली तरी आपल्याला भीती नसते. इंटरलॉक असला की कुठेही धागे वगैरे निघत नाहीत आणि फिनिशिंग चांगली असते. त्यामुळं इंटरलॉकला पैसे गेले तरी चालेल, पण चांगलं असतं.
आणि आता मशनीचं मी काय केलेलं आहे, ही फक्त इंटरलॉक आणि पिको फॉलसाठी. माझी जी मशीन आणलेली आहे नवीन, ती मी फक्त शिलाईसाठी. जाक A2C माझी दुसरी मोठी, तिचं एक एक पाट उचलायचं म्हणजे महाभारत आहे. सोनू पण कधी कधी सगळी घरातली म्हणतात, मम्मा कसं न्यायचं त्याला, कारण त्याचे पाट रुंदीला पण खूप आहे, लांबीला पण आहे आणि वजन पण खूप आहे. जागा भरपूर घेते, अर्धा रूम माझं तीच घेत असती. आणि चला आता मी इंटरलॉक बोलत बोलत का नाही बाजू आपल्या ह्याला झालं आहे ग्रीन ब्लाऊजला. ते प्लेन ब्लाऊज होता, मुलगी आहे हाय 22-23 वर्षाची, पण काय आहे पॅडचं गरज आहे, म्हणजे पॅडेड, म्हणून पॅड लावायला सांगितलं. एकदम मस्त ब्लाऊज घातला होता तिनं, ठीक आहे. आणि मला घालून सोड म्हणून कुर्तीचा म्हणून सांगितला, टॉपचा. ह्यो मुलीचाच आहे ग्रीन ब्लाऊज आणि येलो टॉप. आणि जे दुसरं दाखवलं पंजाबी टॉप, ती आहे तिच्या मम्मीचा. तर चला ह्यो पण झाला तसा टॉप. बोलत बोलत येलो कलरचा गायू पिलू तिकडे दोघी बहिणी मस्त मजा करायला लागलेत, म्हणून मी व्हॉइस बंद केलेला आहे. पुन्हा मी व्हॉइस देत आहे कारण त्यांचं चालू आहे हे डोरेमोन. काय डोरेमोन बघतात, एक दिवस चांगलं TV बघायला भेटत नाही. तर बघू शकता मी इंटरलॉक करून घेतलेलं आहे एका साईडने आणि आता हे दुसऱ्या साईडने करत आहे. शोल्डर बाजूच्या म्हणजे आपला मुंडा बाजू आणि दोन्ही साईडला हे सगळं मी करून घेत असते. तर आता राहिलं शोल्डर, तर शोल्डरला पण केलं का नाही, म्हणजे शोल्डर या कांदा या बाजू म्हणजे कुठेही उसवण्याची शक्यता नसते ड्रेसला, उसवणार नाही, धागे निघणार नाही, त्यासाठी पूर्ण इंटरलॉक करून घेतलंय.
फायनली आपलं का नाही हे बंद करूया. कूलर तिकडं चालू झाला, सगळीकडं इंटरलॉक करून घेतलेलं आहे, हे बघू शकता कटिंग करून सगळे. आणि हे हे बघा इंटरलॉक केलं की धागा निघत नाहीत. आता पॅकिंग झालं, हे बघा टक्स आपले सगळे टक्स ब्लाऊज सारखे, तर त्याला पण केलेलं आहे. आता सगळे झालेत आणि आता तयार करूया.
तिची बॉडी का नाही एकदम माझ्यासारखी आहे. ती म्हणली थोडंसं लूज ठेव मॅडम आणि तू घालून पण पाठव. तर मी म्हटलं तुझा ड्रेस मी कसा बरं घालीन, नाही नाही म्हणले तू घाल आणि मला पाठव, काय नाही म्हणले. आणि हाईट पण माझ्यासारखीच आहे, उंचीला भरपूर आहे ती मॅडम, शाळेत टीचर आहे. आणि हे बघू शकता तुम्ही कुठंही झोळ वगैरे नाही, गळा छोटा असतो टीचरचा माहीत आहे ना. म्हणली पुढचा पण मला छोटाच पाहिजे आणि मागचा पण छोटा, पुढचा जरा झाला तरी चालेल पण मागचा बिलकुल नको आहे. तर टक्स बघू शकता तुम्ही कुठंही असा हे आहे का. आणि हे हो का आणि टक्स आहे हे ब्लाऊजचा सेम. तर झाला असा. तुम्हाला आवडला का नाही नक्की सांगा. आणि त्याला ब्लाऊज हे का फोटो काढला आहे, तर असा आहे ब्लाऊज पॅडेड. आणि त्याचाच मुलीचा ह्या टॉप आहे, ह्याचा ना रेड कलर पॅन्ट ट्राउझर, तर हे पंजाबी टॉप. त्यानंतर बॅक मी हुक लावलेत पॅडेड ब्लाऊजला. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला की नक्कीच लाईक करा, नक्कीच सांगा कमेंटमध्ये कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.